दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. उत्तर दिशे मुख करोनी, हस्तक पुढे जोडोनी दोन्ही, त्या नयनांसी आणुनी पाणी, आठवी देवा दुःखी मनानी, आठवी देवा दुःखी मनानी. सर्वप्रथम साधनदाता श्री चक्रधर स्वामींच्या श्रीचरणी नतमस्तक होते. श्रीब्रह्मविद्या ज्ञानचिंतन समितीद्वारा आयोजित ही ब्रह्मविद्या ज्ञानामृत व्याख्यानमाला, या व्याख्यानमालेचे अधिष्ठे ज्ञानभक्ती वैराग्याने परिपूर्ण असणारे मम धर्मपिता दैवाद्य शुकयोगी श्री अधिष्ठित श्री गुरुजी यांना दंडवत प्रणाम करते. तसेच स्नेहरूपी आत्या व ईश्वरीचा सर्व अच्युत गोत्रीय परिवार आपणांना विनम्र भावे दंडवत प्रणाम करून मी माझ्या विचारांस प्रारंभ करते. संस्कृत साहित्यातील असणारे महाकवी म्हणजे कालिदास यांच्या अनेक वैशिष्ट्यपूर्ण रचना, त्यांच्यातीलच एक रचना म्हणजे कुमार संभवम. यात एक महत्त्वपूर्ण उक्ती येते, शरीर माध्यम खलु धर्मसाधनम. म्हणजेच हे जे शरीर आहे ते सर्व हे शरीर धर्मसाधनेसाठी खूप महत्त्वाचे आहे. माणसा जीवनातील प्राथमिक गरजा म्हणजे अन्न, वस्त्र आणि निवारा. माणूस वस्त्र आणि निवाऱ्याशिवाय जगू शकतो, पण अन्न हे शरीराला गरजेचेच आहे. शरीराला अन्न आहार गरजेचाच आहे, पण तो आहार कसा घ्यावा याविषयी प्राचीन ग्रंथसंप्रदायामध्ये अनेक उदाहरणं सापडतील. तसेच की छांदोग्य उपनिषदामध्ये असा संदर्भ सापडतो की आहार शुद्धो सत्वशुद्धी, सत्वशुद्धो ध्रुवा स्मृती, स्मृतिर्लभ्ये सर्व ग्रंथीना विप्रमोक्षा. याचा अर्थ असा आहे की आहार शुद्धीने सत्वशुद्ध निर्माण होते. म्हणजेच आपल्याला आहार जर शुद्ध असेल तर आपले शरीर व्यवस्थित आणि योग्यरित्या चालते. भगवान गोपालकृष्ण श्रीमद भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायात म्हणतात, युक्त हार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्तो सपनावबोधस्य योगो भवति दुःखः. थोडक्यात सांगायचे झाले, हा श्लोक सांगतो की जर आपला आपल्याला जर जीवन व्यवस्थित जगायचं असेल तर आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे गरजेचं आहे आणि आपण जीवनही व्यवस्थित प्रामाणिक जगले पाहिजे. आणि योगो भवती दुःख हा म्हणजे योग्य प्रकारे वर्तन केले पाहिजे, कामामध्ये योग्य तीच चेष्टा केली पाहिजे. या सर्व अनुषंगाने एक गोष्ट महत्व लक्षात येते की आपला आहार हा आपल्या दैनंदिन साधनेवर फार परिणामकारक ठरत असतो. श्रीमद भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायात श्रीकृष्ण भगवंत सांगतात, आहारस्तपि सर्वस्य त्रिविधो भवति प्रिय यज्ञस्तपस्तथा दानं तेषां भेदं इमं शृणु. या श्लोकात भगवंत अर्जुनास सांगतात की प्रत्येक व्यक्तीचा आहार त्याच्या स्वभावानुसार 3 प्रकारात असतो. यज्ञ, तप आणि दान हे देखील 3 प्रकारचे असतात, ते तू माझ्याकडून ऐक. सात्विक आहार कसा असतो याविषयी श्रीकृष्ण भगवंत सांगतात, आयुसत्व बलारोग्य सुख प्रीती विवर्धना रस्या स्निग्धा स्थिता हृदया आहारा सात्विक प्रिया. म्हणजेच जे अन्न शरीराला गरजेचे आहे ते सात्विक असणं अत्यावश्यक आहे. राजस आहाराविषयी श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, आहारा राजसा श्रेष्ठा दुःखा शोकमय प्रदा. थोडक्यात जो व्यक्ती रजोगुणाचा आहे त्याला असाच राजस आहार प्रिय असतो, जो पचायला जड आहे आणि त्यामुळे त्याच्या शरीराला हानी होते आणि त्या दुःखी आणि त्रस्त होतो. तामस आहाराविषयी श्रीकृष्ण भगवंत सांगतात, उच्चिष्टमपि चामेध्यम भोजनम तामसप्रिय. तामस वृत्ती असणाऱ्या माणसाला सडलेले, खराब असलेले, दुसऱ्याने खाल्ल्यानंतर उरलेले असे अपवित्र आणि अशुद्ध अन्न प्रिय असते. अशा लोकांना मन आणि शरीर दोन्हींनाही हे हानिकारक असते. हठयोगी प्रदीपिकेच्या पहिल्या अध्यायात एका श्लोकात एक शब्द असा येतो की अहिती मिती भुजी. या शब्दाचे सामान्य 3 विभाग होतात, अहित, अमित आणि भुजी. अहित म्हणजे जे शरीराला, मनाला हितकारक नाही. काही पदार्थ हे शरीराला हानिकारक असतात. जसे आमच्या सर्वज्ञांनी आचरत्या पुरुषाला सांगितले की जे तोरण मंडळाचे अन्न आहे, जे इंद्रियार्थ आहे, ते तुझ्या साधनेसाठी अहितकारक आहे. याचेच उदाहरण पाहायचे झाले तर स्वामींचे एकांकीचे भक्त छरतोबा यांचे मूळ नाव कडतोबा यांनी एक दिवस अहितकारक भोजन सेवन केले, त्याचाच परिणाम म्हणून ते साधनेवरून भ्रष्ट झाले.
याचाच परिणाम म्हणून ते साधनेवरून भ्रष्ट झाले. म्हणूनच याचा तुम्हाला ही लीळा माहीत असल्याने विस्तारपणे सांगणार नाही, पण यातून सारांश नक्कीच निघतो की माणसाने अहितकारक जर भोजन सेवन केले तर त्याचा तो साधनावरून पतित होऊ शकतो. अमित, ज्याला मर्यादा नाही, मर्यादेच्या बाहेर आहे. आपल्याला माहिती आहे की अन्नमय प्राण, प्राणमय शरीर. म्हणजे जर शरीर चालवण्यासाठी अन्न लागते आणि अन्न हे प्राणाने प्राण अन्न शरीर चालवण्यासाठी प्राण लागतो आणि प्राण हा अन्न सेवनेने कार्यरत होत असतो. या बाबतीत सर्वज्ञांचे एक महत्त्वपूर्ण सूत्र आहे. सर्वज्ञ म्हणतात की प्राणासी आहार द्यावा, इंद्रियासी न द्यावा. म्हणजे प्राणासी म्हणजे आपल्या प्राण इंद्रियाला आहार देऊ नये, फक्त प्राणसंगोपनासाठी आपण आहार सेवन करावा. आपल्या मातृभाषेमध्ये एक उक्ती अशी येते की माणसाने जिभेसाठी न खाता पोटासाठी खावं. म्हणजेच जिभेचे आपण मात्र आजकाल मात्र आपण याच्या उलट वर्तन करतो, पोटासाठी न खाता जिभेचे चोचले पुरवतो. त्यातीलच अमित अहित पाहिले, त्यातीलच तिसरा भाग म्हणजे भुजी, जे खाल्ल्या जाते ते. सर्वसाधारणपणे याचा अर्थ असा आहे की अहितकारक अमर्यादित जे अन्न आहे ते आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. आचार प्रकरणात साधकाला भोजनाविषयी सांगणारा पूर्ण एक सोहळा येतो, भोजनाची 5 वचने. सर्वज्ञांनी आपल्या साधकाला सांगितलेली ही 5 वचने. ह्या सोहळ्याचा सारांश अर्थाने परिपाक काढला की आपल्या लक्षात येते की सर्वज्ञांनी आपल्याला प्राधान्याने इंद्रियार्थ वर्जिले आहे. तुम्ही जो इंद्रियार्थ पदार्थ सेवन कराल तो तुमच्या साधनेमध्ये पुढती पुढती आठवून तुम्हाला साधना विघातक ठरू शकतो. आमचे भाष्यकारही म्हणतात, प्रस्तुत सेवन केलेला इंद्रियार्थ पदार्थ उत्तर काळही आठवे. तसे आपणास मुरारदासांचा प्रसंग माहिती असेलच. भिक्षेत आलेल्या पेनभाजीच्या गोडीमुळे त्यांना तेलाच्या घाण्यावर बसण्यास प्रेरित केले. त्यांचे दैवकी त्यांना त्यातून बाहेर काढणारे विनायक बास होते. म्हणून आपल्या इंद्रियाला आपल्याला ही एक सवय लावता आली पाहिजे. यापुरते तुझं साधन काय इंद्रियार्थ न घाली, कारण आपल्या सर्व इंद्रियांचा मुख्य अधिपती जिव्हा मानला जातो. आपले सर्वज्ञही आपल्याला सांगतात, जिव्हा इंद्रिय धरल्या अवघे धरिले होती.
प्रस्तुत विषयाच्या अनुषंगाने पाहता असता आपण सात्विक आहाराचे 10 लाभ पाहणार. आयु, सत्व, तेच 10 लाभ श्रीकृष्ण भगवंताने आपल्याला गीतेत 17व्या अध्यायात 8व्या श्लोकात सांगितले आहे. त्याआधी आपण संक्षेपाने पाहिलेच, तेच आता विस्तार रूपाने पाहूया. आयु, सत्व, बलारोग्य, सुख, प्रीती विवर्धना, रस्या, स्निग्धा, स्थिता, वृद्ध्या, आहारा सात्विक प्रिया. या श्लोकात भगवंतांनी सात्विक आहाराचे 10 लाभ सांगितले आहेत. आयु, सत्व, बल, आरोग्य, सुख, प्रीती विवर्धना, रस्या, स्निग्धा, स्थिता, वृद्ध्या. आयु म्हणजे दीर्घायुष्य व जीवनशक्ती प्रदान करते. सात्विक अन्न हे शरीराला योग्य प्रमाणात दीर्घ आयुष्य आणि प्राणवायू प्रदान करते. नैसर्गिक ताजे अन्न असल्याने शरीराची झीज कमी होते. आयुर्वेदात याला ओजनवर्धक अन्न मानले जाते. सत्व म्हणजे मनाला शुद्ध आणि स्थैर्य निर्माण करून देते. सात्विक अन्न हे मनात शांती, स्थैर्य आणि स्थिरता निर्माण करून देते. ध्यान, जप आणि आध्यात्मिक ठिकाणी एकाग्र निर्माण करून देते. रज आणि तमगुण कमी करून सत्वगुण वाढीस लागतो. बल म्हणजे शरीर बल आणि इंद्रियांची ताकद वृद्धिंगत करण्यास मदत करते. योग्य प्रमाणात प्रथिने, स्निग्धता असल्यामुळे स्नायू हाडे हे व्यवस्थित राहतात. सात्विक अन्न थकवा कमी करून दीर्घायुष्य देते. आरोग्य म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचनक्रिया सुधारते, आमवृद्धी होत नाही म्हणजे पित्त होत नाही. सात्विक अन्न शरीरातील दोष म्हणजे पित्त, कफ हे वाढू देत नाही. नियमित सेवनाने त्वचा, आरोग्य आणि केस, डोळे हे व्यवस्थित राहतात. सुख म्हणजे शरीर आणि मनाचा आनंद विकसित होतो. अन्न पचल्यावर प्रसन्न आणि हलकेपणा जाणवतो. मानसिक अस्वस्थता, चिंता, राग हा कमी ठेवण्यास मदत होते. सात्विक अन्न मनाला आनंद देणारे ठरते. प्रीती म्हणजे प्रेमभावना आणि सौम्य वाढीस लागतात. सात्विक अन्न मनात सहानुभूती आणि सद्भाव निर्माण करतो. राग, द्वेष यांसारख्या नकारात्मक भावना बाजूला ठेवतो. सहजीवनात सद्भाव आणि सद्भावना निर्माण करतात. रस्या म्हणजे हे अन्न स्वादयुक्त पण संतुलित चव असते. नैसर्गिक अन्न नैसर्गिक अन्नात स्निग्धता असते. तिखट, खारट, गोड यांची चव संतुलित असते. स्निग्धता म्हणजे सात्विक आहार योग्य प्रमाणात स्निग्धता देते. अन्नात योग्य प्रमाणात तूप, तेल असल्याने स्निग्ध आणि नैसर्गिक स्निग्धता असल्याने आपली शरीरयष्टी मजबूत राहते. नैसर्गिक स्निग्धता असल्याने शरीरात कोरडेपणा जाणवत नाही. स्थिरा म्हणजे शारीर तथा मानसिक स्थैर्य व संतुलन निर्माण होते. सात्विक अन्न शरीरात आणि मनात स्थैर्य निर्माण करते. अतिऊर्जा किंवा सुस्ती येऊ न देता पाहिजे तेवढी आपल्याला कार्यक्षम ऊर्जा निर्माण करते. मानसिक चंचलता कमी होते आणि स्थिरता निर्माण होते. वृद्ध्या म्हणजे मनाला प्रिय आणि आध्यात्मिक समाधान मिळते. अन्न केवळ शरीरासाठी नाही तर मनासाठीही प्रिय असते. जेवणानंतर आत्मिक समाधान, कृतज्ञता व प्रसन्नता जाणवते. गीतेतील श्लोकाआधारे पाहता हे वरवर जाणवणारे सात्विक हे वरवर जाणवणारे लाभ आपल्याला पाहायला मिळतात. भारतीय संस्कृतीत सात्विक आहाराला फार मोठे महत्त्व दिले आहे. अध्यात्म सात्विक आहाराचे जे आपण प्रामुख्याने लाभ पाहिले आहे त्याची वर्गवारी 4 गटामध्ये होते. शारीरिक स्वास्थ्यासाठी, मानसिक शांतीसाठी, आध्यात्मिक प्रगतीसाठी आणि नैसर्गिक समतोलासाठी. शारीरिक स्वास्थ्यासाठी हा आहार कसा काम करतो, तो पचनक्रियेला हलका असतो आणि त्यामुळे आपल्यातील पोटाचे विकार कमी होतात आणि त्यामुळे रक्तदाब किंवा मधुमेह, लठ्ठपणा हे रोग आपल्याला होत नाहीत. मानसिक शांततेसाठी हा आहार कसा काम करतो, तर मन शांत, स्थिर आणि एकाग्र राहते. त्यामुळे आपल्याला आध्यात्मिक आणि योगा अभ्यास करणे सुलभ होते. आध्यात्मिक प्रगतीसाठी हा आहार कसा काम करतो, तर मन निर्मळ होऊन ध्यानात आपले मन रमते. नैसर्गिक समतोलासाठी हा आहार कसा पर्यावरक ठरतो, तर पर्यावरण पूर्णक आहार आहे. कारण हा आहार नैसर्गिक ताजे अन्न, कडधान्ये, भाज्या, फळे आणि सुकामेवा यांवर आधारित असतो. त्यामुळे प्रदूषण किंवा रसायनयुक्त किंवा प्रक्रिया केलेले अन्न आपल्याला टाळता येते. थोडक्यात सात्विक आहार आपल्या शरीराला कसा हितकारक आहे हे आपल्याला समजले. पण आमच्या स्वामींनी आपल्या साधकाला भिक्षान्न विहित केले. हा आहार आपल्यासाठी भिक्षान्न हा सात्विकाचा सात्विक आहार मानला जातो. त्याची महती वर्णन करताना स्वतः सर्वज्ञ म्हणतात, भिक्षान्नी सवाफळ अमृत आती.
कारण जो भिक्षान्न सेवन करतो तो सात्विक आहार ग्रहण करतो. तसेच अजून एक संदर्भ की लक्षणस्थळातील क्रियापाक प्रकरणात पुरुष सात्विक, पात्र सात्विक, करिते मनुष्य सात्विक, स्थान सात्विक, काळ सात्विक, जड पदार्थ पर्यावसन कीजे ते सात्विक, तरी केवळ सत्वरूप क्रिया निभसे तैसेची प्रकृती आरंभे. याचा भावार्थ सांगायचा झाला तर जर सात्विक आहार आपण ग्रहण केला तर सात्विकतेने सात्विकताच निर्माण होते. म्हणून प्रस्तुत विषयाच्या अनुषंगाने आपण हा प्रण घेऊया की आपल्या आहारात आपण सात्विकता निर्माण करूया, जेणेकरून आपली साधना ही सात्विक होईल. आहार हा जसा आचारावर परिणामकारक आहे तसाच तो आपल्या विचारावरही परिणाम करतो. आपल्या आचार विचारात सत्वस्थता निर्माण करण्यासाठी आपण सात्विकतेकडे वळूया. एवढे बोलून मी माझ्या विचारांस विराम देते. दंडवत प्रणाम.